लता मंगेशकर हॉस्पिटल आपली सामाजिक दायित्वाची परंपरा निरंतर जपत असून लता मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून निशुल्क आरोग्य तपासणी शिबिर व गोरगरिबांकरिता स्वस्त दरात आरोग्य सुविधा पुरविण्याचे कार्य करत आहे. तसेच महाराष्ट्र शासन व भारत सरकारच्या सहकार्यातून विविध योजना राबवून गोरगरीब रुग्णांना मोफत इलाजसुद्धा करण्याचे कार्य सातत्याने करीत आहे. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत लता मंगेशकर हॉस्पिटल तर्फे नगर परिषद सावनेरच्या परिसरात महाआरोग्य शिबिराचे आयोजन सावनेर येथे करण्यात आले होते.
यांनी सावनेर क्षेत्राकरता जे कार्य केलेले आहे ते सर्वश्रुत आहेच. त्यांचा तो ते इथे वारसा करण्यात. जाऊन अध्यक्ष भाषण जरी कार्यक्रमाच्या शेवटी असला, पण मला थोडंसं अर्जन्सी आहे.
लता मंगेशकर हॉस्पिटलचे कार्यकारी अध्यक्ष व माजी आमदार काटोल विधानसभा क्षेत्र डॉक्टर आशिष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
हॉस्पिटलला आवश्यक तुम्हाला माहीतच आहे की आता सध्या डेंग्यू वगैरे साथ सुरू आहे. माझ्याकडे लहान मुलं येतात, की फ्रीमध्ये प्रॅक्टिस केली पैसे नाही, तर सगळ्यांना भीमा बोलवतो.
यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, विजय देशमुख, रामराव मोवाळे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, ॲडव्होकेट अरविंद लोधी, प्रफुल्ल मोहटे, doctor Vijay Dhote, doctor Rahul Date, doctor Rajput, doctor Murphy Gajbe, doctor Mayur Tongare, Baba Burhan, प्र ओमप्रकाश कांबळी आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे आयोजक doctor Kajol Mitra, doctor Nitin, advocate Shailesh Jain यांनी केले.
हा महत्त्वाचा विजन होता आणि त्यामुळे त्यांनी आमदार असताना, मंत्री असताना सावनेरमध्ये डेव्हलपमेंट केलेलं आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अनिरुद्ध देवके यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी मानले.
तो इंडस्ट्री सेक्टर असो, पाटबंधारे विभाग असो, ॲग्रिकल्चर असो, कोणत्याही सेक्टर, एज्युकेशन असो, प्रत्येक सेक्टरमध्ये.
सावनेरमध्ये अतिशय नामांकित ज्या शाळा असतील त्यामध्ये जवाहरलाल नेहरू आपली जी शाळा आहे तिच्यामधून जे मेरिट मुलं येतात ती देखील आम्ही अतिशय चांगल्या रीतीची शिक्षणाची सुविधा सावनेरकरांसाठी उपलब्ध करून दिली आहे. ग्रामीण भागामध्येच नव्हे तर आदिवासी भागामध्ये, सिरोंजी सारख्या भागात देखील जिथं शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नव्हत्या त्या काळापासून आपण शिक्षणाची सुविधा निशुल्क दरामध्ये लोकांना देत असेल, रेडिओलॉजीचं असेल, त्या देखील सुविधा या कॅम्पमधून गेलेल्या लोकांना त्या निमित्ताने अतिशय निशुल्क याच्यामध्ये मिळणार आहेत. आणि म्हणून एक जो विश्वास लता मंगेशकर हॉस्पिटलनी आपल्या सर्व सावनेरकरांच्या मनामध्ये रुजवला आहे तो असाच वाढत राहण्यासाठी हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, डॉक्टर, आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. इथे उपस्थित सर्व I am एच्या डॉक्टर्सला जायसवाल साहब आपको भी विनंती है कि जो भी पेशेंट्स जिनकी माली हालत ठीक नहीं है उनको लता मंगेशकर हॉस्पिटल में आप रेफर कीजिए. आप.
ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.